दुसऱ्यांचा पक्ष फोडून आणि दुसऱ्यांच्या पक्षातील प्रवेश प्रक्रिया पार पाडून आपला पक्ष मोठा होत नाही, हे राज ठाकरेचे उदाहरण आता सत्यात उतरू लागलेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी जेव्हा बंडखोरी केली, उठाव केला, त्याच वेळेस शिंदेची साथ देणारे जे मंत्री, आमदार, खासदार आहेत त्यांच्या मात्र आता मतदारसंघामध्ये शिंदे गटांना धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. सत्तेमध्ये सहभागी होत असताना भाजप आणि एकनाथ शिंदे हेच मेजॉरिटीमध्ये होते. मात्र अचानकपणे अजित पवार यांची एंट्री झाल्याने जवळपास बऱ्यापैकी मंत्रिपद आणि महत्त्वाचे पद हे सरकारमध्ये पुन्हा एकदा भागीदारी आल्याने कमी झाले. एकनाथ शिंदेसाठी हा एक धक्काच होता. त्यातही पुढे एकनाथ शिंदेंनी जुळवायला सुरुवात केली, मात्र पुन्हा ठाकरे आणि ठाकरेंची सेना शिवसैनिकांसह पुन्हा एकदा घट्ट उभी राहताना दिसत आहे. एकीकडे एकनाथ शिंदे गटात असलेली नेत्यांची नाराजी आता त्यांना महागात पडू लागलेली आहे. ज्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे ते आता म्हणतायत आम्ही शिंदेच्या सेनेत गेलोच नव्हतो, तर बऱ्याच गावांची यादी खोटीच आढळून आलेली आहे. अशातच महत्त्वाचं म्हणजे सोलापूर जिल्हा, त्यानंतर धाराशिव जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये मोठे धक्के बसलेले आहेत. दोन जणांचा प्रवेश केला आणि 200 लोक सोडून गेली, अशीच घटना एकनाथ शिंदे यांच्यासाठी घडलेली आहे. ज्या नेत्यांवरती शिवसैनिकांची नाराजी होती, पदाधिकाऱ्यांची नाराजी होती, त्यांची नाराजी डावलत त्यांना पक्षप्रवेश केला, त्यांचा पक्षप्रवेश शिंदे गटामध्ये झाला आणि त्यांना घेतल्यामुळे ज्यांनी शिंदेची साथ देण्यासाठी ठाकरेंची साथ सोडली होती, पुन्हा एकदा त्यांनी एकनाथ शिंदे यांची साथ सोडत मातोश्रीशी संपर्क साधलेला आहे. त्यामुळे पंढरपूर, सोलापूर, धाराशिव या असंख्य ठिकाणी राजीनामास्त्र बघायला मिळतोय. तर दुसरीकडे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपने टाकलेले डाव आणि घेत असलेले पक्षप्रवेश बघता एकनाथ शिंदेसाठी धोक्याचा इशारा आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तोंडावरती ठाकरेंकडे पक्षप्रवेश वाढताना दिसत आहे. दोघांना प्रवेश देणे आणि 200 पदाधिकारी सोडून जाणे अशीच गळती आता यापुढेही सुरू राहील. जर एकनाथ शिंदे यांनी नेत्यांवरती डोळा बंद करून विश्वास ठेवला तर त्यांनाही तेच दिवस बघावे लागतील, असंही शिवसैनिकांचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले सर्व स्वार्थी सत्तेसाठी जमा झालेली मंडळी आहेत, असा त्यांच्यावरती विरोधक आरोप करत आहेत आणि त्यातच असे पक्षप्रवेश झाल्याने शिंदेना धक्का आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.